मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी आपण के के मार्केटच्या भूमिपूजनाला या ठिकाणी जमलेलो आहोत आणि निश्चितपणाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते म्हणजे महसूल मंत्री माजी बाळासाहेब थोरातजी. बाळासाहेब थोरात आज आले, दुसरे महसूल मंत्री माजी उद्या येणारे जे आत्ताचे जलसंपदा मंत्री आहेत ते म्हणजे आमचे शिर्डीचे असणारे भाऊ या ठिकाणी येणार आहेत. सकाळ दुपारी त्या निरोप आलाय त्यांचा की सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना कळवा आणि म्हणून या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील उद्या 5 वाजता येणार आहेत. आता या ठिकाणी माजी मंत्री जसे महसूलचे बाळासाहेब थोरात आले आणि कार्यक्रमाची उंची वाढली, वेळेत आले, त्याचप्रमाणे खासदार, त्याचबरोबर खासदार अमोलजी कोल्हे वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले या ठिकाणी आपल्या सर्वांचे माजी आमदार बेनकेजी आणि मार्केट कमिटीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे किशोर शेठ दांगट, आमच्या महिला सर्व खूप मोठ्या संख्येने आहेत. परंतु आता वेळ मी जर याच्यात घालवला, जिल्हा परिषदेचे माझे सगळे सहयोगी आहेत, परंतु वेळ मी घालवला तर पुढचे अनेक जण बोलणारे आहेत, त्यामुळे जादाचा वेळ घेत नाही. कारण के के मार्केटची संकल्पना या ठिकाणी सन्माननीय अजितराव कुराडे साहेब, त्याचप्रमाणे ते निवृत्त झाले असले तरी चिरंजीवाने ही धुरा हातात घेतली आहे, पप्पाची साथ घेतली आहे आणि या गावचे माजी सरपंच आणि आताचे बाजार समितीचे सदस्य प्रत्येक उपसभापती प्रतीकजी, आपण दोघांनीही तरुणांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. निश्चितपणाने आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलंच पाहिजे, कारण तरुण उद्योजक होताना पाहायला आनंद होईल. या ठिकाणी सर्व मान्यवरांसोबत आमच्या समोर आलेले संतोष नाना खैरे, विघ्नहरचे डायरेक्टर, नारायणगाव वारुवाडी विविध विकास सोसायटीचे चेअरमॅन आणि माजी सभापती रघुनाथ शेठ लेंडे, सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची नावं घेऊ शकतो, पण मला काही मर्यादा आहे. पुढे 5 ठिकाणी पूजांना जायचंय, 3 करून आलोय, त्यामुळे या ठिकाणी आपण मला समजून घ्याल. पण दोन्ही तरुणांनी जेव्हा काम करतायत त्यांच्या पाठीमागे मार्गदर्शक म्हणून निश्चितपणाने मंचावरचे सगळेच राहणार आहेत. त्यांना ज्या ज्यावेळी अडचण येईल त्यांनी सांगावं, कारण अजितजी कुराडे म्हणजे नायब तहसीलदार असल्यापासून आपल्या इथे आणि संतोष नानांचे ते नातेवाईक, मावस भाऊ, आणि त्यामुळे ते सारखे संतोष नानांना म्हणतात की वर या, पण घरचा कार्यक्रम आहे. रघुनाथ शेठ पण नातेवाईक आहेत, ते खाली बसले. पण या ठिकाणी सर्व आलेल्या मान्यवरांना संधी मिळणार नसेल तरी माझ्या देवाभाऊच्या बहिणी, लाडक्या बहिणी या ठिकाणी बोलू शकणार नाहीये, त्यांच्या वतीने देखील या प्रोजेक्टला शुभेच्छा देत असताना निश्चितपणाने बाजार कमर्शियल आणि निवासी म्हणजे दोन जे आपण रेसिडेन्शियल केलेलं आहे, या दोन्ही प्रकल्पाला सुरुवात करत असताना निश्चितपणाने नेहमी अडचण येते. मुंबईसारख्या ठिकाणी माझं कामच आहे बिल्डरांना मदत करणं, हा एक माझा व्यवसायच आहे असं मी सांगू इच्छिते. त्यामुळे अडचणी झाल्यानंतर आमचा घाटकोपरचा आमदार सुद्धा या ठिकाणी मोठा बिल्डर आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा जेवढे बिल्डर लॉबी आहे, मग वाशीमध्ये देखील आहे. मग ज्याप्रमाणे आपल्यातलं कोणी म्हणायचं तर त्या ठिकाणी असणारे दशरथ शेठ शिंगाडे, त्यांचे बंधू सगळेच माझ्यासोबत जोडले गेलेले सगळे अंधेरीपासूनची लोक आहेत. मला फक्त एकच आपल्याला सूचना करायची आहे, ती करावीशी वाटते की आपण जी वेळ देतो ती वेळ थोडी जास्त दिली तरी चालेल सुरुवातीला, परंतु त्या वेळेच्या आत जर प्रकल्प उभा राहिला आणि पजेशन दिलं तर निश्चितपणाने जो आनंद मिळतो घेणाऱ्याला तो आनंद त्याला मिळाला पाहिजे. आपला रेट पाहिला तर निश्चितपणाने या रेटमध्ये येणाऱ्या लोकांना जे समाधान आपण देण्याचं कबूल करतोय. आर्किटेक्ट बोलत होतो, माझं त्याच्याकडे लक्ष होतं, परंतु ज्याने त्याने आपलं काम वेळेत केलं तर निश्चितपणाने हा प्रकल्प वेळेच्या आधी उभा राहील अशा आपल्याला शुभेच्छा देते. पुढील कार्यक्रमाला जाण्याची घाई असल्यामुळे आपण सर्वजण मंचावरचे आणि खालचे मला समजून घ्याल अशी अपेक्षा करते. आणि सौला पण सांगते, कारण नवऱ्याला मदत करायची, अजिबात डोक्याला ताण द्यायचा नाही. म्हणजे नवऱ्याने नवऱ्याला साथ द्यायची असेल, नवऱ्याला मोठं होताना पाहायचं असेल तर या ठिकाणी प्रीतमला काही त्रास नाहीये, पण इकडे तर मला सांगावं लागेल ना, सगळ्यांचं बघायचं सासू. आणि म्हणून बेटा तू पण लक्ष दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे अशी अपेक्षा बाळगते. या ठिकाणी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन पुढील कार्यक्रमाला जाण्यासाठी रजा घेते. महाराष्ट्र राज्य गव्हर्नमेंटकडनं देखील आपल्याला काही अडचण आली तर मला निश्चित सांगा. ताईची ताकद दिल्लीपर्यंत आहे, काळजी करू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.